श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मौनी अमावस्या. मग उद्या आपल्याला या अमावस्येच्या शुभतिथीवरती एक उपाय करायचा आहे. आपल्या उंबरट्यावरती एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे मौनी अमावस्या. आता ही जी अमावस्या आहे ना, ती जेव्हा स्वर्ग आणि पृथ्वीमधील अंतर सर्वात कमी असतं आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद थेट आपल्या उंबरट्यापर्यंत चालत येतात. पण जर समजा आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, काहीतरी समजा कामामध्ये आपल्या विघ्न येत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, तर मुख्य उंबरठा आपल्याला काहीतरी संकेत देतोय. आता गरुड पुराणात देखील म्हटलं आहे बघा, तुम्ही गरुड पुराण जर ऐकलं असेल तर तुम्हाला माहीत असेल, उंबरट्याला देहली म्हटलं आहे, जिथून लक्ष्मी प्रवेश करते आणि दरिद्रता बाहेर जाते. मग आपण तीच एक वस्तू कोणती ठेवायची आहे उंबरट्यावर ते लगेच बघूयात. बघा, आता जी वस्तू ठेवायची आहे ती फक्त उंबरट्यावर उद्या संध्याकाळी ठेवायची आहे. ही वस्तू ठेवताच तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. आता बघा, उंबरट्यावरच समजा हा उपाय का करायचं हे देखील आपण अगदी शास्त्रानुसार जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहितला ना म्हणजे तुमच्या अगदी सविस्तर लक्षात येईल. म्हणजे आपण बघा पूर्ण ऐकलं ना तेव्हा लक्षात येतं बघा, नाहीतर मग कुठेतरी व्हिडिओ तुम्ही स्किप केला आणि पुढे ऐकलं आणि मधातलं नेमकं जे आपल्याला ऐकून घ्यायचं होतं तेच ऐकलं नाही तर मग लक्षात येत नाही. मग अशानं वाटतं काहीतरी चुकीचं आहे. मग आपल्या हिंदू संस्कृतीत उंबरट्याला इतकं महत्त्व का आहे? गरुड पुराणात सांगितलं आहे की घराचा उंबरठा हा केवळ लाकडाचा किंवा दगडाचा तुकडा नसून तो घराचं सुरक्षा कवच आहे. जेव्हा आपण उंबरट्याची पूजा करतो तेव्हा आपण बाहेरील नकारात्मक जी काही नकारात्मकता असते ती तिथंच थांबवतो, आपल्या घरामध्ये ती प्रवेश करत नाही. मग मौनी अमावस्येला मौन राहण्याचं जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व उंबरट्यावरून आत येणाऱ्या ऊर्जेला आहे. उद्याच्या दिवशी ग्रहांची अशी स्थिती आहे की तुमच्या पतीच्या पत्रिकेतील अडथळे आणि मुलांच्या भविष्यातील दोष हे अगदी ह्या एका उपायानं नक्कीच दूर होऊ शकतात. आणि आपण तेच तर पाहणार आहोत.
बघा, आता मुख्य वस्तू उंबरट्यावर ठेवण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या जाणून घेतल्या तर बरं राहील बघा. म्हणजे कसं आपल्या देखील लक्षात येईल. आता उंबरट्याचा जो काही समजा उपाय आहे तो आपल्याला उद्या अमावस्या आहे, मग आपण गुरुवारी शास्त्रानुसार घराचा उंबरठा ही केवळ लाकडाची चौकट नाही तर ती एक विभाजक रेषा आहे. उंबरट्याच्या आत तुमचं खाजगी जग असतं आणि उंबरट्याच्या बाहेर हे बाह्य जग असतं. गरुड पुराणात उंबरट्याला देहली म्हटले आहे. असा उंबरठा आहे जिथे घराची कुललक्ष्मी वास करते. जेव्हा तुम्ही उंबरट्यावर एखादा दिवा लावता किंवा वस्तू ठेवता तेव्हा तुम्ही बाहेरील नकारात्मक शक्तींना तिथेच आपण थांबवत असतो, थोडक्यात अडवत असतो आणि केवळ सकारात्मकतेलाच आत येण्याची परवानगी आपण देत असतो. मग अमावस्येची रात्र आणि ऊर्जेचा खेळ. अमावस्येच्या रात्री चंद्र नसतो. विज्ञानाच्या भाषेत जर सांगायचं झालं तुम्हाला तर या दिवशी सूर्याचा प्रभाव जास्त असतो आणि चंद्राचा नसतो. त्यामुळे आपलं जे काही मन आहे, पृथ्वीवरील ऊर्जा, मानवी मन थोडंसं विचलित होत असतं. अमावस्याला वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा सर्वात जास्त सक्रिय असतात. पण याच वेळी आपल्या पूर्वजांचे मार्गसुद्धा खुले असतात. पितृलोकातून आपले पूर्वज पृथ्वीवर येतात आणि सर्वात आधी ते कुठे येतात तर आपल्या घराच्या मुख्य उंबरट्यावरती येत असतात. म्हणून बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपले पित्र भुकेले तहानलेले असतात. ते आपल्या वंशजाकडून काहीतरी अपेक्षा करत असतात. तेव्हा आपण उंबरट्यावर दिवा लावतो किंवा शुद्ध वस्तू ठेवतो तेव्हा त्या प्रकाशाने आणि सुगंधाने पित्र तृप्त होतात. ज्या घराचा उंबरठा अमावस्येला अंधारात असतो तिथून पित्र दुःखी होऊन परत जातात आणि ज्या घराचा उंबरठा उजळलेला असतो तिथे पितृ अखंड सौभाग्य आणि प्रगतीचा आशीर्वाद देतात. त्यामुळे बघा, आपल्याला आता उंबरट्यावरचा उपाय का करायचा तर तुम्हाला माहिती आहे का, भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपूचा वध कुठे केला होता? तो जमिनीवर नाही आणि आकाशात नाही, तर तो उंबरट्यावर केला होता. म्हणून आपल्याला हे जे काही विशेष तिथी असतात त्या तिथींवरती आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. मग आता उंबरठा हा ना आत असतो ना बाहेर, एक संधिकाळ मानली जाते. म्हणूनच उंबरट्यावर केलेला कोणताही तोडगा हा सरळ देवापर्यंत आणि पूर्वजांपर्यंत पोहोचतो. म्हणूनच उद्याच्या मौनी अमावस्येला उंबरट्यावरती एक वस्तू ठेवणं इतकं महत्त्वाचं आहे, कारण ती वस्तू तुमच्या कुटुंबासाठी एक सुरक्षा कवचच तयार होणार आहे. आता तुम्हाला समजलं असेल की उंबरठा किती प्रभावशाली आहे आणि उंबरट्यावर कोणतीही वस्तू ठेवताना दिशा आणि वेळ चुकली तर त्याचा विपरीत परिणाम देखील आपल्याला भोगावा लागतो. म्हणूनच बघा, अगदी उपाय करताना देखील व्यवस्थित समजून आणि तितकेच नियमाने करत चला, म्हणजे त्याचा 100% फायदा आपल्याला होतो. आता उद्या काय करायचं आहे, सकाळी उठल्यावर सर्वात आधी उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा. शक्य असल्यास पाण्यात थोडं गोमूत्र, मीठ टाका, यामुळे नकारात्मकता नष्ट होते. थोडीशी हळद देखील टाका आणि उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा. दोन्ही बाजूंना हळदीने छोटं स्वास्तिक काढा. हळद ही समृद्धीचे प्रतीक आहे आणि स्वास्तिक हे गणपती बाप्पाचे रूप आहे. आता जर मुलांची प्रगती समजा व्हावी असं वाटत असेल तुम्हाला, समजा मुलांची प्रगती होत नाही, मुलांच्या जीवनात सतत अडचणी येतात, तर उंबरठ्याच्या बाहेरून आत येताना डाव्या बाजूला थोडे अखंड तांदूळ ठेवावेत. आत वेळ आली आहे त्या एका खास वस्तूची. ती वस्तू तुमच्या स्वयंपाकघरातच आहे, पण ती कशी वापरायची हे आपल्याला माहीत नसतं. बघा, सगळ्या गोष्टी आपल्या घरातच आहेत आणि पण आपल्याला त्याचं शास्त्र माहिती नसल्यामुळे आपण उपाय देखील करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं ती वस्तू आहे ती म्हणजे भीमसेनी कापूर आणि 2 अखंड फुलांच्या लवंगा. आता तुम्हाला वाटलं असेल की यात काय विशेष, तर मौनी अमावस्या याचं महत्त्व अगाध आहे. तुम्हाला उद्या सूर्यास्तानंतर म्हणजे 6:30 ते 7च्या दरम्यान एका मातीच्या पंतीत किंवा पितळेच्या पात्रात 2 भीमसेनी कापूरवड्या घ्या आणि त्यावर 2 अखंड लवंगा, ज्याला फूल आहे अशा आपल्याला फूल आहेत त्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि उंबरठ्याच्या मध्यभागी ठेवायच्या आहेत. तेव्हा जेव्हा त्याचा धूर होईल तेव्हा मनातल्या मनात आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, कुटुंबातील सर्व इडापिडा या धुरासोबत बाहेर जाव्यात अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदू दे, प्रगती होऊ दे. आता हा कापूर जळत असताना घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो उघडा ठेवा. अमावस्येच्या रात्री जेव्हा लवंग आणि कापराचा सुवास उंबरठ्यावर दरवळतो तेव्हा माता लक्ष्मी त्या घरात कायमचा निवास करते. पतीच्या नोकरीतील अडथळे दूर होतात आणि मुलांच्या डोक्यावरील नजरदोष, येणाऱ्या अडचणी देखील कायमच्या दूर होतात. म्हणूनच बघा, उद्या वेळात वेळ काढून हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.